नारळाच्या तेलाचे जादुई फायदे. नारळ फळ हे चरबीयुक्त आम्लाचा एकमेव संयोग असून त्याच्या सेवनाने शरीरावर सकारात्मक परिणाम होतो. व्हर्जिन coconut oil हे उष्ण प्रक्रिया पद्धत, थंड प्रक्रिया पद्धतीने तयार केले जाते. नवीन न फोडलेले नारळ हे त्याच्या उगमस्थानानुसार सामान्य तापमानाच्या जवळजवळ 4 महिने साठवून ठेवू शकतो. नारळ पाण्यामध्ये साखर व अन्य काही घटक विपुल प्रमाणात असून ते शरीरातील रक्तप्रवाह वाढविण्यास मदत करतात. नारळ फळाचे उत्तम खाद्यपदार्थामध्ये वर्गवारीत केले आहे. नारळ फळ हे चरबीयुक्त आम्लाचा एकमेव संयोग असून त्याच्या सेवनाने शरीरावर सकारात्मक परिणाम होतो. व्हर्जिन coconut oil हे तेल उष्ण प्रक्रिया पद्धत, थंड प्रक्रिया पद्धतीने तयार केले जाते. व्हर्जिन coconut oil म्हणजेच 10 ते 11 महिन्याच्या नारळ खोबऱ्याच्या किसापासून दूध काढून ते शिजवल्यानंतर मिळणारे तेल नारळाच्या खोबऱ्यापासून काढण्यात येणाऱ्या तेलापेक्षा भिन्न असते. हे तेल तयार करताना यामध्ये कोणतीही रासायनिक प्रक्रिया केली जात नाही. हे तेल नैसर्गिक सर्वश्रेष्ठ लार्विक आम्लाचा स्रोत आहे. हे तेल मानवाच्या जीवनात अतिशय महत्त्वाचा भाग आहे. नारळापासून तयार केलेले व्हर्जिन coconut oil अत्यंत बहुगुणी आणि बहुउपयोगी तेल आहे. नारळापासून तयार केलेल्या खाद्यपदार्थाला जगात सुपरफूड म्हणून ओळखले आहे. नारळापासून मिळणाऱ्या फॅटी ॲसिडचा उपयोग आरोग्याच्या दृष्टीने सकारात्मक आहे. व्हर्जिन coconut oil तेलाचे फायदे. कंठग्रंथी उत्तेजक. संशोधनामध्ये असे दिसून येते की हे तेल मध्यम साखळी चरबीयुक्त आम्ल वाढविण्यास गती देते. त्यामुळे चयापचय क्रियेत उत्तेजन मिळते. जास्त प्रमाणात ऊर्जा मिळण्यास मदत होते. तेल लार्विक आम्लाचा स्रोत असल्यामुळे ते रक्तातील एकूण लाल पेशी कमी करून आवश्यक मज्जापेशी जाल निर्माण करते. त्यामुळे हृदयाचे संरक्षण होते. हे तेल जरी चरबीयुक्त असले तरी प्रत्यक्षात शरीरातील वजन हानी भरून काढण्यास मदत करते. निरोगी मध्यम साखळी असणारे चरबीयुक्त आम्ल हे इतर चरबीयुक्त आम्लासारखे रक्तप्रवाहाचा प्रसार करत नाही. ते थेट यकृतात प्रसार करतात आणि त्याचे ऊर्जेत रूपांतर करतात.
त्यामुळे व्हर्जिन कोकोनट तेलाचे सेवन केल्यास शरीरात चरबी साठवली जात नाही. त्याऐवजी त्याचा वापर ऊर्जा निर्मितीस केला जातो. हे तेल आपल्या रक्तप्रवाहात शर्करा उत्पादित करत नसून त्याऐवजी रक्तातील शर्करा नियंत्रित करण्यास मदत करते. त्यामुळे रक्तातील इन्शुलिन स्रवण्याचा प्रक्रियेस सुधारणा होते. पूर्णपणे विरघळलेले तेलाचे सेवन केल्यास त्यांचे एकूण कॅलरी घेण्याच्या क्षमतेस 30 ते 60% वाढ होते. तसेच त्यांच्यामध्ये हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोगाचा दर जवळपास अस्तित्वात नसल्याचे आढळून आले होते. जठरासंबंधी आजार असणाऱ्या व्यक्तीच्या त्वचेला तेल लावल्याने संयोगिक जीवनसत्व ईचा त्वचेद्वारे पुरवठा होतो. ही एक जठरासंबंधी आजारावर पर्यायी उपाययोजना आहे. हे तेल लार्विक आम्लाचा स्रोत म्हणजेच उत्कृष्ट पौष्टिक पदार्थ असल्याने रोगप्रतिसारी प्रणाली वाढवण्यास मदत होते. हे तेल त्वचेवर लावल्यास जीवाणू प्रतिबंध थर बनवून बाधित भागास संरक्षण कवच म्हणून काम करते. तसेच जखम भरून काढण्यास गती देते. मेंदूचे आकलन कार्य सुधारण्यास, सुरुवातीच्या टप्प्यातील चेतातंतू सुधारणेस तेल चालना देते. तेल लोकांचे आजारपणा बरे करण्यास मदत करते. हे तेल केवळ नैसर्गिक उपलब्ध कमी उष्मांक चरबी असणारा पदार्थ आहे. तेल रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. मानवातील
एथेरोस्क्लेरोसिस, हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोगापासून बचाव करण्यास मदत करते. पचनक्रिया सहजतेने होण्यास मदत करते. चयापचय उत्तेजित करते. लठ्ठपणा कमी करण्यास मदत होते. कर्करोगास कारणीभूत ठरणाऱ्या घटकास प्रतिबंध करते. हे तेल जीवनसत्वे, खनिजे व अमिनो आम्लाचे शरीरात मोठ्या प्रमाणात शोषण वाढवते. व्हर्जिन कोकोनट ऑइल मधील असणाऱ्या पॉलिफिनॉल व मध्यम शृंखला फॅटी ॲसिडच्या उपलब्धतेमुळे ॲसिट्रेट क्रिया वाढवते.